तूर खरेदीसाठी ऑनलाईन प्रक्रिया सुरू, चेअरमन भरत चामले यांचे माहिती. स्वर्गवासी रामचंद्रराव पाटील तळेगावकर सह खरेदी विक्री संघाच्या वतीने नाफेड अंतर्गत तूर खरेदी सुरुवात होणार असून ही खरेदी करण्यासाठी ऑनलाईन प्रक्रियेद्वारे नोंदणी चालू झाली आहे. तरी उदगीर तालुक्यातील शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन खरेदी विक्री संघाचे चेअरमन भरत तुकाराम चामले यांनी केले आहे. उदगीर स्वर्गीय रामचंद्रराव पाटील तळेगावकर सह खरेदी विक्री संघ शेतकऱ्याच्या हितासाठी काम करणार असून या संघाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना न्याय देण्याची भूमिका आहे. या संघाच्या माध्यमातून नाफेड अंतर्गत शेतीमाल खरेदी प्रक्रिया वेळोवेळी राबविण्यात येत येते. यापूर्वीच्या काळात सोयाबीन मोठ्या प्रमाणात खरेदी करून शेतकऱ्यांचा माल खरेदी केला आहे. सध्या तूर खरेदीची प्रक्रिया चालू करण्यात येणार आहे. यासाठी शेतकऱ्यांची ऑनलाईन नोंदणी चालू करण्यात आलेली आहे. या नोंदणीनंतर क्रमांकानुसार शेतकऱ्यांना मालाची खरेदी संघामार्फत केली जाणार आहे. तरी शेतकऱ्यांनी या योजनेअंतर्गत तूर विक्रीसाठी खरेदी विक्री संघाच्या कार्यालयात ऑनलाईन नोंदणीची प्रक्रिया चालू झाली असून शेतकऱ्यांनी आपली नोंदणी करून आपला माल खरेदी विक्री संघाकडे विक्रीसाठी आणावा असे आवाहन खरेदी विक्री संघाचे चेअरमन भरत तुकाराम चामले यांनी केले आहे. राजमंत्रसाठी सुधाकर फुले, लातूर.